भरदिवसा चोरट्यांनी गाडीवरून दुसऱ्या गाडीचा पाठलाग करून आडत व्यापारी वामन नारायण कोक्कर यांचे ५ लाख रुपये पळवल्याची घटना काल parbhani जिल्ह्यातील मानवत शहरात घडली आहे. मानवत शहरातील व्यापारी वामन नारायणराव कोक्कर यांचे मोंढ्यामध्ये आडत दुकान असून त्यांना नेहमीप्रमाणे व्यापारासाठी काही रक्कम लागत असल्यानं त्यांनी आपले दोन मुनिम भारत पारखे व रमेश कदम यांना बँकेतून रक्कम आणण्यासाठी पाठवले. कामगारांनी 1:15च्या दरम्यान रक्कम घेऊन स्प्लेंडर गाडीवर दोघांमध्ये रक्कम असलेली बॅग ठेवून मोंढ्यातील आडत दुकानाकडे निघाले असता मोंढ्याजवळ जाताच वळण रस्त्यावर पाठीमागून एका गाडीवर दोन व्यक्तींनी येऊन मुनिम भारत पारखे व रमेश कदम यांच्यामधील ५ लाख रुपये असलेली बॅग हिसकावून घेत पळ काढला. घटनेच्या काही क्षणातच आरडाओरड झाल्यानंतर काही व्यक्तींनी चोरांचा पाठलाग केला, परंतु चोरटे नॅशनल हायवे ६१ वरून जोरात पसार झाल्याने त्यांना पकडण्यात नागरिकांना अपयश आले. मानवत शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जिनिंग प्रेसिंग असून या ठिकाणी दररोज कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते. तर याच भागात अवैध धंदेही मोठ्या प्रमाणात असल्याने अशा चोऱ्या चपाट्या करणाऱ्या टोळ्यांची संख्याही वाढली आहे. तरी देखील याकडे पोलीस प्रशासन लक्ष देत नसून त्यांच्या हलगर्जीपणामुळे व्यापाऱ्यांना हा नाहक त्रास सहन करावा लागत असून कष्टाच्या कमाईलाही मुकावे लागते, असा आरोप पोलीस प्रशासनावर व्यापारी वर्गाने यावेळी केला आहे. सदर घटनेनंतर व्यापारी कोकर यांनी पोलीस तक्रार नोंदवली असून प्रशासनाकडून या संदर्भात लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी केली आहे.
एक सव्वाला आमच्या दुकानातून दोन मुनीम आमचे एक बॅग घेऊन बँकेत गेले असता बँकेतून कॅश काढण्याकरता तिथं बँकेवाल्याला चेक पास झाल्यानंतर 5 लाख रुपये घेतले त्यांनी आणि ते बँकेपासून मोंढ्यापर्यंत येईपर्यंत त्यांना कसल्याही काही हे झालं नाही. परंतु त्यांनी मागून एक मोटरसायकल आली, इतक्या जोरात मोटरसायकल आली की त्यांनी बॅग एवढ्या जोरात मारली आणि ती मोटरसायकल एवढी स्पीडी होती की त्याला कोणीच रोखू शकलं नाही. आमचे मुनीम पण त्याच्या मागं खूप गेले, परंतु त्याकरता गवसले नाहीत आणि ते रिंग रोडनं मानवत बसस्टँडकडं आले. तिथं उड्डाण पूलवर खाली उतरल्यानंतर कुठं गेले ते पताच नाही. इथपर्यंत ते थांबले. नंतर मग पोलीस स्टेशनमध्ये गेले तर ते आमचा मुलगा पांडे वकील हे जाऊन कंप्लेंट दिलेली आहे. आता कंप्लेंट झाल्यानंतर पुन्हा काय होते ते बघवत नाही ते.
News15 प्रतिनिधी विलास बारहाते, मानवत.